2 दिवसापूर्वी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलं होतं. स्टेटमेंट देत असताना बीड जिल्ह्यातील घडलेलं सरपंच संतोष अण्णा देशमुख प्रकरण यावरती बोलत असताना, स्टेटमेंट देत असताना त्यांनी एक उद्गार काढले होते की सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांना त्यांनी आव्हान दिलं होतं की मी जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत माझा श्वासोश्वास चालू आहे, तोपर्यंत मी माझ्या मराठा बांधवांसाठी धडपड करणार आहे आणि त्यांना आरक्षण मिळवून देणारच आहे. आणि मी किती दिवस जगेल आणि माझी प्रकृती मला किती दिवस साथ देईल याची शाश्वती मला देता येत नाही, कारण मी तब्येतीने खूप कमजोर झालेलो आहे. मला अशक्तपणा जाणवतोय, मला चकरा येत आहेत, माझ्या शरीरामध्ये काहीही जीव राहिलेला नाही. तरीही मी माझ्या मराठा समाजासाठी धावपळ करत आहे, माझ्या मराठा बांधवांसाठी धडपड करत आहे. मला माझा मराठा बांधव जीवापेक्षा प्यारा आहे. मला माझ्या समाजातील मुलांना, मुलींना, माझ्या लेकराबाळांना नोकरीला लागलेलं पाहायचंय. ही भावना आणि हे ध्येय धरून मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा दौरे, आंदोलन, मोर्चे, उपोषण सुरू केले, आरक्षणासाठी लढा दिला. आणि यातच आता त्यांना डॉक्टरांनी सुद्धा एक रिक्वेस्ट केली होती की तुम्ही दौरे कमी करा आणि प्रवास टाळा, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांचे दौरे हे चालूच आहेत, भेटीगाठी चालूच आहेत. प्रत्येक गावाला महाराष्ट्रामध्ये कुठेही जाऊन भेटीगाठी, अडचणींचा सामना, प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी वारंवार प्रयत्न त्यांचे चालूच आहेत. यातच आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि डॉक्टरांनी प्रकृती चिंताजनक सांगितलेली आहे. त्यांना चक्कर म्हणजेच भुरळ आलेली आहे आणि त्यांची शुगर लेवल सुद्धा हाय झालेली आहे. अन्न वेळच्या वेळी जेवण न केल्यामुळे, प्रवासादरम्यान झोप न मिळाल्यामुळे, आराम न मिळाल्यामुळे त्यांच्या प्रकृतीमध्ये खूप काही बिघाड झालेला असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आणि छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांना ताबडतोब हलवण्यात आलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती उपचार चालू आहेत, सलाईन चालू आहेत, शुगर सर्व काही, बीपी वगैरे सर्व काही तपासण्यात आलेलं आहे. सलाईन वगैरे त्यांना आता लावण्यात आलेले आहे आणि बीपी थोडासा हाय झालेला डॉक्टरांनी सांगितलेला आहे आणि त्यांना चालता येत नाही, त्यांना स्ट्रेचरवरती बसून त्यांना नेण्यात येत आहे, ते आपण पाहतच आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी बीड आंदोलनामध्ये, बीडमध्ये जे काही सरपंच प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी खूप मोठा सिंहाचा वाटा घेतलेला आहे आणि देशमुख परिवाराच्या बाजूने ठामपणे उभे राहिलेले आहेत. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की जोपर्यंत माझ्या मराठा बांधवांच्या हत्या झालेली आता आहे आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, आरोपींना फाशी शिक्षा होत नाही, तोपर्यंत मी देशमुख परिवाराची साथ सोडणार नाही आणि इथून पुढे माझ्या परिवारामध्ये जर असं संकट आलं तर याद राखा, खूप महागात पडेल असं त्यांनी जाहीरपणे सांगितलंच होतं. परंतु त्यामध्येच आता त्यांची प्रकृती खूप बिघडलेली आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे आणि त्यांना आरामाची सक्त गरज आहे असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे आराम करायला तयार नाहीत. त्यामुळे पुढील येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या प्रकृतीवर अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. त्यांची लिव्हर, किडन्या असतील, हृदय असेल, हे कमजोर होत चाललेलं आहे. उपोषण वारंवार केल्यामुळे, 8 ते 9 वेळा उपोषण केल्यामुळे, अन्नत्याग, पाणीत्याग, जलत्याग हे सर्व जे काय आहे ते 8-8 दिवस, 15-15 दिवस त्यांनी उपोषण केल्यामुळे त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि त्यांच्या शरीरातील पार्ट्स कमजोर झालेले आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तरी आज त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे, कारण त्यांना प्रवासादरम्यान भुरळ आलेली आहे, चक्कर येऊन पडलेले आहेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा बांधवासाठी जे काही केलेलं आहे त्यापोटी मराठा बांधवांच्या गळ्यातील ताईत म्हणून मनोजदादा जरांगे पाटील झालेले आहेत आणि नो सेटलमेंट, कुठेही न सेटलमेंट होणारं व्यक्तिमत्व म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील असं वारंवार मराठा बांधवांतर्फे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्टेटमेंटमधून आपण पाहतोय. कारण इथून मागेही एवढे आंदोलन झाले, त्यांचाही सिंहाचा वाटा या आंदोलनामध्ये आहे आणि सर्वांच्या या प्रयासापोटी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने हे आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी तोडगा निघलेला आहे आणि कुणबी प्रमाणपत्र सुद्धा मिळायला तयार झालेले आहे आणि लाखोनिशी नोंदी सुद्धा सापडलेल्या आहेत. राहिलेलं आरक्षण सुद्धा मी घेऊनच देणार, तोपर्यंत मी थांबणार नाही, थकणार नाही. तोपर्यंत माझा श्वास, जोपर्यंत माझा श्वास तोपर्यंत माझं संपूर्ण जीवन, माझा संसार, संपूर्ण काही मी पणाला लावणार माझ्या समाजासाठी, असं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्टेटमेंट आठवतं आज. आणि आज बेशुद्ध अवस्थेमध्ये त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील हॉस्पिटलमध्ये आज ॲडमिट करण्यात आलेलं आहे. चक्कर आलेली आहे, सलाईन चालू आहेत. लवकरच डॉक्टर त्यांचे शुगर वगैरे, ब्लड रिपोर्ट सर्व काही चाचण्या चालू आहेत, सॅम्पल घेतलेले आहेत आणि लवकरच संपूर्ण काही रिपोर्ट डॉक्टर आज संध्याकाळपर्यंत देणार आहेत असंही डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. नक्कीच यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांशी, सरकारशी लढा दिला, तगादा दिला आणि एकट्याने आंतरवाली सराटी येथून संपूर्ण महाराष्ट्र हादरवला आणि संपूर्ण नेत्यांना आंतरवाली सराटी येथे यायला भाग पाडलं. आणि एकमेव व्यक्तिमत्व असं आहे ज्यांनी संपूर्ण मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, मुख्यमंत्री असो, त्यांना हातबल केलेलं आपण पाहतोय मनोजदादा जरांगे पाटील. परंतु यामध्येच त्यांनी जे मध्यंतरीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप केले त्यावरती ते सुद्धा टीकेचे पात्र समाजामध्ये ठरलेले आपण पाहिलं. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती टीकास्त्र सुद्धा झालेले आपण पाहिले. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी बरेचसे काही आरोप, गंभीर आरोप, आरेकारेची भाषा वापरली आणि त्यावरून सुद्धा बरीचशी मंडळी त्यांच्यावरती नाराज झालेली सुद्धा आपण पाहिली. परंतु मनोज जरांगे पाटील यांचा लढा हा इमानदारीचा आहे आणि मी कुठेही सेटलमेंट होत नाही, मी कोणाच्या बापालाही भेट नाही असं त्यांचे वाक्य प्रसिद्ध आहेत. यानुसारच आज संपूर्ण काही आज त्यांचं चरित्र मराठा बांधवांच्या समोर येत आहे आणि त्यांची प्रकृतीची ही अवस्था पाहून संपूर्ण काही त्यांचं जीवन चरित्र समोर येत आहे. नक्कीच मनोज जरांगे पाटील यांच्या या संपूर्ण घटनेबद्दल, इथून मागलच्या 1.5 वर्षाच्या, 2 वर्षाच्या कालावधीमधील प्रवासाबद्दल नक्कीच तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.